नमस्कार मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्याच्या आपल्या या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची गरजेची गोष्टी कोणती आहे, कोणी सांगू शकेल? मीच सांगतो. सध्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आपल्याला मेडिक्लेम. आपण सुरक्षा रक्षक कर्तव्यदक्ष ड्युटी बजावत असतो, त्याच्याबरोबर आपले कुटुंब, फॅमिली हे सर्व आपल्यावरती अवलंबून असतात. पण त्याच्या व्यतिरिक्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आहे मेडिक्लेम. मेडिकलचा खर्च आता सध्याच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि खूप महागही झालेला आहे. आणि आपल्या या आता ड्युटी करत असताना एवढीशा पगारामध्ये आता सध्या आपण मेडिकल खर्च काढणे खूप कठीण झाले. त्यासाठी आपल्याला ESIC हे देण्यात आलेले आहे. त्या ESICबद्दलच आता आज मंडळाने जी Notification जाहीर केलेले आहे त्याबद्दल मी तुम्हाला वाचून आणि थोडक्यात माहिती सांगणार आहे.
वरचा आपण मंडळाची पूर्ण माहिती सोडून मेन मुद्दा काय Notification काढले ते पाहूया. मंडळातील सर्व नोंदीत सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक, मुख्य सुरक्षा रक्षक यांना सूचनेद्वारे कळवण्यात येते की राज्य कामगार विमा योजनेचे कार्ड आधार कार्ड बरोबर संलग्न म्हणजेच लिंक करणे राज्य कामगार विमा कार्यालयाने बंधनकारक केले आहे. आपलं जे ESICचे जे कार्ड आहेत त्यामध्ये जेवढे मेंबर्स किंवा सदस्य असतील सर्वांचे आधार कार्ड हे लिंक करणे बद्दल माहिती देण्यात आलेली आहे. पुढे पाहूया. राज्य कामगार विमा योजनेचे कार्ड आधार कार्ड बरोबर संलग्न लिंक करण्याची सुविधा राज्य कामगार विमा योजनेचे शाखा कार्यालय, रुग्णालय, दवाखाने येथे उपलब्ध असून सदर सुविधा AAA+ या मोबाईल ॲपवर सुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे ESICचं एक ॲप्लिकेशन आहे जे AAA+ हे ॲप्लिकेशनवरती तुम्ही जाऊन आपले आधार कार्ड लिंक करू शकता किंवा ESICच्या रुग्णालयात, हॉस्पिटलमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही आधार कार्ड लिंक करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त Z+ notice page number 2. तरी मंडळातील नोंदीत सर्व सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक व मुख्य सुरक्षा रक्षक यांना स्वतःचे कुटुंब सदस्यांचे आधार कार्ड कामगार विमा योजनेच्या कार्ड बरोबर त्वरित संलग्न लिंक करून घेणे गरजेचे आहे. हे आदेश ESICने दिले आहे आणि आपले Notification बोर्डाने जाहीर केलेले आहे. हे खूप अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला जर एखादी मेडिकल गरज लागली खूप गरजेचे, त्यावेळेस जर तुमची आधार कार्ड लिंक नसेल तेव्हा तुम्ही या ESICचा लाभ घेऊ नाही शकणार. त्यासाठी मित्रांनो, लवकरात लवकर ESIC वरती आधार कार्ड हे लिंक करून घ्या.